नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आपण असे कोणते चार व्यक्ती आहेत की आपण त्यांच्या पाया पडू नये. जर आपण त्यांच्या पाया पडलं तर आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येते. तसेच या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने तुम्ही जीवनामध्ये कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोण आहेत त्या चार व्यक्ती? त्या व्यक्तींच्या पाया पडू नये. कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे चांगले असते, ते शुभ मानले जाते आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये भरभराट होते. आणि अशा कोणत्या व्यक्ती आहेत की त्यांच्या पाया पडणे अशुभ असते, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, एखादी वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून जर एखाद्याची अंतिम क्रिया करून आलेली असेल तर त्यांच्या पाया पडू नये. कारण बघा, स्मशानभूमीतून येणारा माणूस अशुद्ध झालेला असतो आणि तो जोपर्यंत आंघोळ करून शुद्ध होत नाही तोपर्यंत अशा व्यक्तीच्या आपण पाया पडू नये. बघा, आपल्याला जर आपण कुणाच्या घरी पाहुणे म्हणून गेलेलो असतो किंवा आपण आपल्याला कुठेतरी जायचं असतं तर आपण घरामध्ये मोठ्या व्यक्तींच्या पाया पडतो. पण जर आपल्या घरातील एखादी मोठी वयस्कर व्यक्ती जर स्मशानभूमीतून एखाद्याची अंतिम क्रियाविधी करून आलेली असेल तर अशा वेळी त्याला पूर्ण स्नान करून शुद्ध होईपर्यंत आपण त्याच्या पाया पडू नये. त्यानंतर बघा, मंदिरामध्ये कोणताही माणूस जेव्हा देवाची पूजा करण्यासाठी जात असतो तर तो त्यावेळी अगदी सामान्य माणूस असतो. त्यामुळे आपण मंदिरात जरी आपल्याला कोणी वयस्कर व्यक्ती जरी मिळाली तरी आपण त्यांच्या पाया पडू नये. कारण मंदिरामध्ये फक्त आपण देवाच्या किंवा आपण देवीच्या मंदिरात असाल तर फक्त आपण त्यांचंच आपण दर्शन घ्यायचं असतं. इतर कोणी मोठी व्यक्ती जरी असेल तरीसुद्धा आपण देवासमोर ती व्यक्ती अगदी सामान्य असते, त्यामुळे आपण त्यांच्या पाया पडू नये. त्यानंतर बघा, कधी पण आपण झोपलेल्या व्यक्तीच्या आपण पाया पडलं नाही पाहिजे. झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये. कारण बघा, शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेला माणूस त्याच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते. त्यामुळे आपलं खूप नुकसान होऊ शकतं. त्याने म्हणजे ते शास्त्रामध्ये निषिद्ध मानलं गेलं आहे. त्यामुळे आपण झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडू नये. त्यानंतर बघा, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर अशा व्यक्तीच्या सुद्धा पाया पडू नये. त्यांची देवपूजा व्यवस्थित पूर्ण होईपर्यंत आपण तिथे वाट पाहावी आणि नंतरच त्या व्यक्तीच्या पाया पडावं. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये. त्यामुळे बघा, त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे.
तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण बघा त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरुच्याच पाया पडतात. बघा, काही काही वेळेस काय होतं की खूप कमी वयाचा माणूससुद्धा संन्यास घेतो आणि अशा वेळेस जर तो आपल्या कुटुंबामध्ये असेल तर आपण त्यांच्यापेक्षा थोडंसं वयाने मोठं असू तर ते आपल्या पाया पडायला जातात. तर अशा वेळेस त्यांना कधीच पाया पडू देऊ नये. एखादी व्रत करणारी एखादी स्त्री असेल तर तीसुद्धा ज्या दिवशी एखाद्या स्त्रीला जर देवाचं व्रत करत असेल तर अशा व्यक्तीला आपण अशा स्त्रीला आपल्या कधीच पाया पडू देऊ नये. त्यानंतर बघा, जावयाने सासऱ्याच्या कधीच पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण बघा पौराणिक कथेमध्ये शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती, त्यामुळे आपण कधीच सासऱ्यांच्या पाया पडू नये. त्यानंतर भाच्याने सुद्धा मामाच्या पाया पडू नये, कारण बघा मामा भाच्याच्या पाया पडू नये, कारण हे कृष्ण कथेवरून सांगितलं जातं. कारण कृष्णाने सुद्धा कंस मामाचा वध केला होता, तेव्हापासून अशी प्रथा आहे की भाच्याने मामाच्या पाया पडू नये. त्यानंतर बघा, जेवताना जी व्यक्ती जेवायला बसली तर अशा व्यक्तीच्या सुद्धा तुम्ही पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर त्याचं जेवण होईपर्यंत आपण थांबावं, अन्यथा त्याच्या पाया पडू नये. जर आपलं अर्जंट काम असेल तर आपण न पाया पडता केलं तरीसुद्धा चालेल, पण जर असे आपण जे शास्त्रामध्ये निषिद्ध मानले गेले आहे तर अशा नियमांचं उल्लंघन करून जर आपण कुणाच्या पाया पडत असेल तर आपल्याला त्याचा फायदा न होता आपल्याला त्याचं नुकसानच होणार आहे. तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा की एखादी व्यक्ती जर जेवत असेल तर अशा व्यक्तीच्या सुद्धा पाया पडू नये. जर एखादी व्यक्ती प्रवासाला निघाली आहे तर अशा व्यक्तीच्या सुद्धा आपण पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती जर वयाने मोठी असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबर निघणार असाल तर त्यांना नमस्कार करू नका. कारण बघा, जेव्हा आपण कधी पण जर आपण गावाला निघतो तर आपल्यासोबत आई असेल, सासूबाई असेल किंवा आपल्या म्हणजे सासू सासरे अशा व्यक्तींबरोबर जर आपण प्रवासाला निघणार असू तर अशा व्यक्तींच्या सुद्धा तुम्ही पाया पडू नका. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शत्रूला कधीच तुम्ही नमस्कार करायचा नाही. कारण बघा, कारण त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी कायम द्वेष असतो, कायम तिरस्कार असा त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी भरलेला असतो. आपले चांगले होऊ नये अशीच त्यांची भावना असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्याला त्याचा नकारात्मक ऊर्जा तर येतेच, पण आपल्याला त्यांचा शापसुद्धा मिळतो. आपल्याला आशीर्वाद तर मिळतच नाही, पण त्यांचा शाप मिळतो. तर त्यामुळे ज्या व्यक्तींना असं वाटतं की आपलं चांगलं होऊ नये, तर बघा प्रत्येकाला कळतं की कुणाला चांगलं वाटतं की आपलं चांगलं झालेलं यांना पाहवतं आणि आपलं चांगलं झालेलं त्यांना पाहवत नाही, तर अशा व्यक्तींना तुम्ही आजपासूनच तुम्ही बघा हा नियम नक्की लक्षात ठेवा की त्यांच्या पाया कधी तुम्ही पडू नका, कारण त्यांचा आशीर्वाद तर आपल्याला मिळतच नाही, परंतु आपल्याला शाप लागतो. तर त्यामुळे अशा व्यक्तींना कधीच तुम्ही नमस्कार करू नये. तर मंडळी, व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत आपण पाहिलं की आपण कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये, पण आता व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की आपण कुणाच्या पाया पडावं की त्याने आपलं भाग्य वाढतं, आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं. तर बघा, आपल्या घरामध्ये मोठी बहीण असेल, आपली आत्या असेल, तर त्यांच्या पाया पडण्यामुळे तर आपला बुधग्रह मजबूत होतो, त्यामुळे अवश्य त्यांच्या पाया पडावं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये आपली जी वयस्कर आजी आजोबा असतात, तर अशा व्यक्तींच्या सुद्धा तुम्ही जर पाया पडले तर तुमचा केतुग्रह मजबूत होतो, तर त्यांच्यासुद्धा तुम्ही नक्की पाया पडा. त्यानंतर वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. तर बघा, सूर्यग्रह जेव्हा मजबूत होतो तर तेव्हा आपल्याला व्यापारामध्ये यश मिळतं, नोकरीमध्ये यश मिळतं. तर बघा, एकूण म्हटलं तर आपल्याला खूप आपली भरभराट होते, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे वडिलांची सेवा करायला अजिबात विसरू नका. बघा, वडिलांची सेवा केल्यामुळे जेव्हा सूर्यग्रह मजबूत होतो तर तेव्हा असं म्हणतात की सरकारी नोकरीचे योग बनतात, तर त्यामुळे वडिलांच्या सुद्धा जरूर तुम्ही पाया पडा. त्यानंतर काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. त्यानंतर मोठ्या भावाच्या पाया पडल्याने मंगळ ग्रह मजबूत होतो. संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो. त्यानंतर सासरच्या लोकांशी तुम्ही चांगले संबंध ठेवले तर राहुग्रह बलवान होतो. त्यानंतर मंडळी, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगते की आपण कुणाला ओलांडू नये. तर बघा, आपल्या घरामध्ये जे पाळीव प्राणी असतात, कुत्रा, मांजर, तर त्यांना आपण कधी ओलांडू नये. त्यानंतर अग्नीला सुद्धा चुकून ओलांडू नये. अग्नीला चुकून सुद्धा आपला पाय लागून देऊ नये. त्यानंतर बघा, जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याकडे जर गाई गाई म्हशी असेल, त्याचे वासरू असेल, तर आपण त्यांना बांधण्यासाठी बघा असा त्याला असं खुटा करतो, तर आमच्याकडे त्याला खुटाच म्हणतात. तर किंवा तो गाय बांधायचा जो दोरी असते तिथं आपण गाय बांधून ठेवतो किंवा वासरू बांधून ठेवतो. तर जिथे बघा जिथे गाय म्हशी बांधल्या जातात आणि जो खुटा असतो तर त्याला कधी ओलांडून जाऊ नये. तर बघा, आपल्या घरामध्ये आपण म्हणतो की आपली लक्ष्मी आहे, आपली जनावरं आपली लक्ष्मी आहे असं शेतकरी लोक तरी मानतात. त्यामुळे ज्या खुट्याला आणि दोऱ्याला गाय किंवा त्यांचं वासरू बांधलेलं असतं तर त्याला कधीही ओलांडू नये.
त्यानंतर बघा, जिथे आपण केस विंचरतो तर आपले केस लगेचच उचलून घ्या घेतले पाहिजेत, ते कधीच ओलांडू नये. तर हा एक आपल्या शास्त्रामध्ये नियम आहे. तर बघा, आजकाल तर खूप स्त्रियांचे केस गळतात, पण आपण जर एका ठिकाणी आपले जर केस विंचरले एका ठिकाणी बसून, अशा ठिकाणी काय करायचे तर लगेच आपले जे पडलेले केस असतात ना खाली, तर ते लगेच उचलून घ्यायचे आणि आपण ते योग्य ठिकाणी ठेवून द्यायचे. तर त्यानंतर केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधीच ओलांडायचं नाही. तर बघा, हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. नंतर आपल्या घरी जर कुणी चार लोक येत असतील तर ते अगदी शुभ मानलं जातं. आपल्या घरी जर कुणी चहा पाणी आणि थोडाफार नाश्ता करून जर गेलं तर ते सुद्धा अतिशय चांगलं असतं. त्यामुळे घरी येणाऱ्या पाहुण्यांचं नेहमी हसतच स्वागत करा. बघा, तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं. तर आपल्या घरी जर नणंद पाहुणी म्हणून जर येत असेल तर बघा, तिचं अगदी आनंदाने लक्ष्मी आल्यासारखं तिचं स्वागत करा आणि तिला योग्य प्रकारे तिचा पाहुणचार करा. पण जर ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी फक्त पाहुणचारासाठीच यावे, कारण मुलगी ही घराची पाहुणीच असते. पण ती जर सारखीच जर माहेरी येऊन राहत असेल तर ते चुकीचं आहे. बघा, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात. पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचेसुद्धा तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. तुमच्या घरी जर कोणी संत महापुरुष गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप खूप शुभ असतात. बघा, ज्यांच्या घरी साधू संत येतात तर ते घर स्वर्गापेक्षा काही कमी नाही, तर ते खूप चांगलं मानलं जातं. त्यानंतर कुमारी मुलींना सुद्धा कधीच तुमच्या पाया पडायला लावू नका. बघा, आपण काय म्हणतो की आपण त्यांना वळण लावतो आणि म्हणतो की लहानपणापासून जर मुलीला पाया पडायची सवय लागली तर तिला मोठ्यापणीसुद्धा सवय लागते. बघा, वयाबरोबर मुलीलासुद्धा समज येते. त्यामुळे जर मुलगी वयाने लहान असेल तर कधीच तिला पाया पडून देऊ नका. जोपर्यंत मुलगी मोठी होत नाही, तिला ती किशोर वयामध्ये येत नाही, तर तोपर्यंत कुमारी मुलगी हे दुर्गेचं रूप मानलं जातं. तर त्यामुळे तुम्ही कधीच लहान मुलींनासुद्धा कधीच आपल्या पाया पडू देऊ नका, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. कुमारी मुलींनी जर आपल्या पायांना स्पर्श केल्याने ती व्यक्ती पापाचा भागीदार म्हणून मानली जाते. आणि आपल्या हिंदू धर्मानुसार मामा आणि मामीने आपल्या भाच्याच्या किंवा भाचीला त्यांना आपल्या पायाला स्पर्श करू देऊ नये. तर हा एक नियम नक्की लक्षात ठेवा. उलट बघा, आपलं शास्त्र सांगतं मामा मामीने जर भाचीचं भाचीच्या पायाला स्पर्श केला किंवा भाचीच्या जर पाया पडलं तर काशी तीर्थ केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. जे काशी तीर्थक्षेत्र आहे तर आपण तिथे जाऊन आपण दर्शन घेतलं तर आपल्याला जितकं पुण्य मिळतं तितकं आपण जर भाचीच्या पाया पडलं तर त्याचं आपल्याला पुण्य मिळतं. तर असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.